धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर ड्रग्ज प्रकरण आणि माजी नगराध्यक्ष संतोष परमेश्वर यांचा भाजप प्रवेश सध्या वादाचा विषय ठरलेला आहे. sharad pawar यांच्या राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळेंनी प्रकरणात मोठा हल्लाबोल केला होता. त्यानंतर आमदार राणा जगजितसिंग पाटील यांनी खासदार सुप्रिया सुळेंना खुलं पत्र लिहिलं. तुम्ही केलेले आरोप चुकीचे आणि अपुऱ्या माहितीद्वारे किंवा राजकीय अपरिहार्यतेतून केल्याचा आरोप राणांनी केला. दरम्यान तुळजापूरचे माजी नगराध्यक्ष संतोष परमेश्वर भाजपात प्रवेश करण्याच्या क्षणापर्यंत राष्ट्रवादीमध्येच होता असा देखील दावा त्यांनी केला. आता या प्रकरणात दोन्ही गट आमने सामने आल्याचं दिसून आलंय. तर यावेळी राणा जगजित सिंह यांनी काय पत्र लिहिलेलं होतं पाहूयात. सुप्रियाताई, आदरणीय अजितदादा पवार आणि सुनेत्रा आत्या ज्याप्रमाणे माझ्या नातेवाईक आहेत त्याचप्रमाणे आपण सुद्धा माझ्या जवळच्या नातेवाईक आणि माझ्या थोरल्या बहीण आहात आणि त्याचा मला मनापासून आदर आणि अभिमान आहे. मात्र काही चुकीच्या आणि अपुऱ्या माहितीद्वारे किंवा कदाचित राजकीय अपरिहार्यातून आपण व्यक्तिशः माझ्याबद्दल जाहीरपणे सलग वक्तव्य करता. तुळजापूर येथील माजी नगराध्यक्ष श्री संतोष परमेश्वर यांनी माझ्या उपस्थितीत भाजपात प्रवेश केला. हा प्रवेश करण्याच्या क्षणापर्यंत ते तुमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तुळजापूर शहरातील प्रमुख नेते होते हे कदाचित आपल्याला माहीत नसेल. आपण स्वतः एवढा जबाबदार व्यक्ती असतानाही आपल्याकडून जे काही बोललं गेलं ते तुळजाभवानी मातेच्या तीर्थक्षेत्र तुळजापूरची जाणीवपूर्वक बदनामी करण्याच्या षडयंत्राला नकळत का असेना बळ देणार आहे. तुळजापूरच्या ड्रग्ज प्रकरणाबाबत आपण सलग दोन वेळा जे वक्तव्य केले त्याची वस्तुनिष्ठ माहिती आपण जाणून घ्यायला हवी होती, नाहीतर ही वक्तव्य राजकारणानं प्रेरित मीडिया ट्रायल करण्यासाठी जाणीवपूर्वक केली जात असल्याचं स्पष्ट होत आहे. मुंबईतील शताब्दी रुग्णालयाच्या निविदा प्रक्रियेत तेरणा ट्रस्टनं केवळ सहभाग घेतला. यापूर्वी दोन ते तीन वेळा निविदा मागवण्यात आल्या होत्या, मात्र कोणीही सहभागी झालं नाही. तिसऱ्यांदा निविदा निघाल्यानंतर तेरणा ट्रस्टनं त्यात सहभाग घेतला. यात नेमकं चुकीचं काय झालं जर आपण सांगू शकाल तर बरं होईल, म्हणजे आपण आपलं नेमकं म्हणणं काय कळेल. आपल्या अजूनही काही शंका असतील तर त्या दूर करण्याची माझी प्रामाणिक इच्छा आहे. आपल्यासोबत चर्चा करून सगळी वस्तुनिष्ठ माहिती पुराव्यांसह दाखवण्याची माझी तयारी आहे. आपला राणा जगजितसिंह पद्मसिंह पाटील.
तो विभाजन झाल्यानंतर कोर्टात केस झाली, तुम्ही सगळ्यांनीच पाहिली. त्या काळामध्ये विभाजन झाल्यानंतर आणि राणादादा भारतीय जनता पक्ष गेल्यानंतर कुठलाही डेटा आमचा तरी ती व्यक्ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आहे किंवा आमची मेंबर आहे असा माझ्याकडे कुठला डेटा नाही. त्यांच्याकडे जर असेल तर जरूर त्यांनी द्यावा. आणि कोणी कुठल्या पक्षात जावं हा प्रत्येक पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे. मी एक विनम्रपणे मी राणादादांवर कालही आरोप केला नाही, आजही करणार नाही आणि मला विश्वास आहे की ती उद्या त्यांच्यावर आरोप करायची वेळही आणणार नाही. मी माननीय मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलंय.
Zee चोवीस तास.